बेसिकली subclinical आणि क्लिनिकल असे दोन पद्धतीचे thyroid बेसिकली असतात.
हं, हं.
सबक्लिनिकल म्हणजे काय, ज्याच्यामध्ये तो रिसेंटली डिटेक्ट झालेला आहे म्हणूयात किंवा काही फिजिओलॉजिकल कंडिशन्समुळे डिटेक्ट झाला आहे.
बरं.
पर्टिक्युलरली स्त्रियांमध्ये तीन वेळेला हार्मोनल इम्बॅलन्स होताना दिसतो.
हं, हं.
एक आहे प्युबर्टी एज, म्हणजे पिरियड्स सुरू व्हायचा काळ.
बरं. हं, हं.
दुसरा आहे आफ्टर प्रेग्नन्सी, कारण त्यामध्ये सुद्धा खूपसे हार्मोनल इम्बॅलन्स होत असतात. आणि तिसरा आहे मेनोपॉझल एज. या तीनही स्टेजमध्ये जेव्हा त्यांच्या शरीरात हे हार्मोन्सचे बदल होत असतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये thyroid हा डिसीज होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हं, हं. जास्त असते. ओके.
सो अशा केसेसमध्ये हा सबक्लिनिकल पद्धतीचा thyroid म्हणू शकतो आपण. आणि काही कंडिशन्स अशा आहेत, मग पुरुषांमध्ये कुठल्या पद्धतीच्या असतील असं म्हणलं तर जसं मी म्हणलं, अर्ली डिटेक्ट झालेले असतील, काही स्ट्रेसफुल सिच्युएशनमुळं टेम्पररी आलेला thyroid असेल तर तोही या सबक्लिनिकल पद्धतीमध्ये येतो.
हं. हो ना. हो.
80% लोकं जी आहेत, जी थायरॉईडनी ग्रस्त आहेत, ती या कंडिशनमध्ये येतात आणि योग्य पद्धतीने ती लवकर त्याची लक्षणं लक्षात आली, त्याच्यावरती काम केलं गेलं तर ती 100% बरीसुद्धा होणारी असतात. सो ज्यांना thyroid आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी नक्कीच आहे की मला thyroid आहे म्हणजे मला आयुष्यभर गोळ्या घ्याव्याच लागतील का?
हो, हो, हो. हं, हं, हं.
तर नाही, तुम्ही या पद्धतीच्या थायरॉईडमध्ये असाल तर 100% तुम्ही त्यातनं बरे होऊ शकता.
Subclinical can be completely reversed.
Subclinical completely reversible.
Very good.
Yes. आणि दुसरा जो आहे तो क्लिनिकल पद्धतीचा thyroid असं म्हणूयात. आयुर्वेदाच्या दृष्टीने त्याला थोडंसं कष्टसाध्य व्याधी असं म्हणता येऊ शकतं.
क्रोनिक म्हणता येईल का?
क्रोनिक पण असतो आणि ट्रीटमेंट नंतर पण तो कसा रिस्पॉन्स करेल हे पेशंटच्या प्रकृतीवर अवलंबून असतं.
हं. बरं.
सो त्याला आपण ट्रीट करू शकतो, त्याला आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो, पण तो पूर्णतः रिव्हर्सिबल होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
ओह! ओके.
सो मी इथं मेन्शन करते, खूप कमी आहे म्हणतीये, नाहीत असं नक्कीच नाही आहे, कारण नक्कीच असा रिसर्च झालेला आहे. पूर्ण जगामध्ये बोटावर मोजणे इतके असतील, पण क्लिनिकल पद्धतीचे thyroid जे आहे त्यांचाही रिव्हर्स होताना आपण बघतो आहोत.
त्यांचा पूर्ण रिव्हर्स झालाय. Great. Okay.
आणि thyroid फ्री फॉरएव्हरमध्ये सुद्धा मला फॉर्च्युनेटली सांगायला आवडेल की अशा पद्धतीचे क्लिनिकल पद्धतीचे thyroid असणारे पेशंट्स आहेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा खूप जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला रिव्हर्सल दिसतं आहे.
Okay.
म्हणजे त्या लोकांच्या सुद्धा गोळ्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत.
क्या बात है!
so या अशा केसेसमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचा असतो जर आपल्याला त्यातनं पूर्णतः बरं व्हायचं असेल.
Very nice. हं, हं. बरोबर.
सो मेनली या कंडिशनमध्ये काय असतं, ऑटो इम्युन स्टेज असते. आपल्या शरीरात थायरॉईडबद्दलच्या थायरॉईडच्या विरोधातल्या अँटीबॉडीज तयार झालेल्या असतात आणि त्यामुळं तो पूर्णतः बरं व्हायला आपलं शरीर त्याला अवरोध करत असतं. सो अशा केसेसमध्ये आपल्याला खूप जास्त चांगल्या पद्धतीने पेशंटची केअर घ्यायला लागते आणि त्यांना तो पेशन्स ठेवून जेवढी लाईफस्टाईल त्यांना मॅक्सिमम फॉलो करता येईल तेवढ्या पद्धतीने त्यांना ती देणं आणि मग त्यांना त्याच्यातून रिव्हर्सल स्टेजमध्ये आणणं ही प्रक्रिया असते.
क्लिनिकलमध्ये.
येस, बेसिकली हॅशिमोटोज पद्धतीचा एक thyroid असतो, तो या कॅटेगरीमध्ये येतो म्हणायला हरकत नाही आहे.
त्याची काही वेगळी लक्षणं दिसतात
याची वेगळी लक्षणं म्हणण्यापेक्षा की आपल्या काही ट्रीटमेंट घेत असलेल्या पेशंटमध्ये सुद्धा जर हॅशिमोटोज कंडिशन असेल तर त्यांना थोडीशी वेगळ्या पद्धतीने काळजी घेणं गरजेचं असतं. अदरवाईज जसं बाकी सबक्लिनिकल पद्धतीच्या थायरॉईडमध्ये काही गोष्टींचा बदल केल्यानंतर ते रिव्हर्स होताना दिसतं, पण हॅशिमोटोजमध्ये वजन खूप लवकर कमी होतानाच दिसत नाही किंवा काही
म्हणजे अर्ली सिम्पटम्स दिसत नाहीत का?
अर्ली सिम्पटम्स दिसत नाहीत आणि त्याच्यामधल्या ज्या अँटीबॉडीजचं प्रमाण किती आहे त्यानुसार सुद्धा त्याचं रिव्हर्सल लक्षात येतं. बेसिकली हे डिटेक्ट होण्यासाठी सुद्धा काही वेगळ्या पद्धतीच्या टेस्ट कराव्या लागतात. बरेचदा डॉक्टरांकडून त्या केल्याच जात नाही. जस्ट thyroid डिटेक्ट झालेला दिसतोय, T3 T4 TSH abnormal दिसतंय, सो आपण त्या पद्धतीने ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न असतो. याला थोडीशी हायपोथायरॉइडिझम जे आपण म्हणतो आहोत त्यामधली ही एक कंडिशन नक्कीच आहे. सो TSH वाढलेलं दिसतं आणि त्या पद्धतीनेच फक्त ट्रीटमेंट दिली जाते. पण त्या केसमध्ये मग सिम्टमॅटिक रिव्हर्सल मिळत नाही, गोळ्यांचे डोस वाढत जातात आणि जेव्हा आपण त्याच्यासाठी टेस्ट करतो, त्या वेगळ्या टेस्ट आहेत, अँटी TPO आणि ATG, म्हणजे अँटी थायरोपर ऑक्सिडेज आणि अँटी थायरोपर ग्लोब्युलिन, या दोन वेगळ्या टेस्ट आहेत हे डिटेक्ट होण्यासाठी की तुम्ही कुठल्या टाईपमध्ये आहात.
पण मला असं म्हणायचं आहे doctor, I am sorry to interrupt you right now, की त्याचे पर्टिक्युलर जर सिम्पटम्स लगेच दिसतच नसतील तर मग लवकर डिटेक्ट कसा होणार हा?
तोच मेन प्रश्न असतो की हॅशिमोटोज पहिले लोक डिटेक्टच होत नाही आणि डिटेक्ट झाल्यानंतर त्याच्या अँटीबॉडीज जर आपल्या शरीरामध्ये खूप जास्त वाढल्या असतील, जसं मी टेस्ट आपण अँटी TPO जे मी म्हणाले, त्याची लेवल बिलो 35 लागते. आपल्याकडे कित्येक पेशंट असे आहेत, जेव्हा आपण टेस्ट करतो त्या टेस्ट 1000पेक्षा जास्त आहेत. त्या लेवल्स ज्या आहेत त्या इतक्या जास्त लेवलपर्यंत वाढलेल्या असतात, पेशंटला ती माहितीच नसते की आपण या पद्धतीच्या थायरॉईडमध्ये आहोत आणि आपल्याला काही वेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे.
दुर्दैव आहे.
हे दुर्दैव आहे. पण काही कंडिशन अशा आहेत की ज्या वेळेला तुम्ही ट्रीटमेंट घेताय, तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट दिसत नाही आहे, तुम्ही बरे होताना दिसत नाही, सिम्टमॅटिक रिव्हर्सल तुम्हाला दिसत नाही आहे, सो अशा केसेसमध्ये तुम्ही ही टेस्ट करून घेणं महत्त्वाचं असतं. बरेचदा अर्ली एजमध्ये जेव्हा डिटेक्ट होतो thyroid, साधारण 12 वर्षाच्या पुढील मुलांमध्ये.
एवढ्या लहान वयात होतो डिटेक्ट?
हो. त्याच्याही पेक्षा लहान मुलांना thyroid असतो. सो आपण ते बघूयात पुढच्या टाईप्समध्ये. पण हॅशिमोटोज म्हणजे 12-13 वर्षाच्या मुलांमध्ये जेव्हा तुम्हाला thyroid डिटेक्ट होताना दिसतो आहे, त्यावेळेला तुम्ही ही टेस्ट पहिली करून घेणं फार महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठल्या कंडिशनमध्ये आहात. जर हे अर्ली डिटेक्ट झालं आपल्याला, तर आपण त्याच्यावरती योग्य पद्धतीची ट्रीटमेंट घेऊ शकतो.